नमस्कार. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या जीवनावर आधारित लेखक सी डी पवार यांचे पुस्तक आज आपण वाचणार आहोत. मराठ्यांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते पूर्वरंग. मराठ्यांच्या इतिहासात हंबीरराव मोहिते यांचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. त्यांनी शिवाजी महाराज व संभाजी महाराज या दोघांच्या कारकिर्दीमध्ये फार महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. रणांगण हेच त्यांचे विश्रांती स्थान होते. आपल्या तळपत्या तलवारीचे पाणी त्यांनी मुघलांना पाजले होते. छत्रपती शिवाजीराजे व छत्रपती संभाजीराजे या दोघांनाही त्यांच्या हस्ते राज्याभिषेक झाला. सप्तसागर व सप्तसिंधूंच्या पावन जलांनी त्यांनी आपल्या हाताने राजांच्या मस्तकावर अभिषेक केला. असा असामान्य सेनापती पुन्हा होणे नाही, म्हणून इतिहास त्यांची यशोगाथा सातत्याने भाट बनून गात आहे. मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करून सोडावे कामाकडे. अशी मनोधारणा काही वेळा हंबीररावांना धारण करावी लागली. त्यांचा पराक्रम असामान्य कोटीतील होता. पराक्रमी महापुरुषांची चरित्रे सर्वांना स्फूर्ती देतात. यासाठी हंबीररावांच्या यशाची गाथा महाराष्ट्राच्या शूरांच्या समोर मांडावी या हेतूने प्रस्तुत ग्रंथ लिखाणाचा मानस आहे. पूर्वरंग. मोहिते घराण्यात लष्कराची परंपरा होती. हंबीररावांचे पणजोबा रतोजी मोहिते हे अहमदनगरच्या निजामशहाच्या सेवेत होते. एकदा निजामशहाविरुद्ध असंतुष्ट सरदारांनी बंड केले. ही बंडाळी रतोजी मोहितेंनी मोडून काढली. निजामाने त्यांना बाजी, लढवय्या शूर हा किताब दिला. त्यामुळे नंतरच्या काळात त्यांचे वंशज बाजी असे स्वतःला म्हणवून घेऊ लागले. बाजी तुकोजी मोहिते कराड तहसी तहसीलातील तळबीड गावी आले. त्यांनी स्वतःसाठी तळबीडची पाटीलकी मिळवली. रतोजी मोहितेंना तीन मुले होती, संभाजी, धारोजी व तुकाबाई. संभाजीचे लग्न घाटग्यांच्या कन्येशी झाले. धारोजीचा विवाह घोरपड्यांच्या कन्येशी झाला. तुकोबाई तुकाबाईंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यामुळे मोहिते आणि भोसले घराण्यात रक्ताचे संबंध निर्माण झाले. निजामशाहीतून शहाजीराजे आदिलशाहीत आले. त्यांच्या अद्वितीय पराक्रमामुळे आदिलशहाने त्यांना सरलष्करपद दिले. याचवेळी शहाजीराजांच्या बरोबर संभाजी आणि धारोजी मोहिते हे दोन भाऊ आदिलशाहीत आले. त्यांनी त्यांनाही आपला पराक्रम आदिलशहास दाखवून वाहवा मिळवायची होती, कारण घाटगे आणि घोरपडे ही दोन्ही घराणी ही सरदारकी करण्यात धन्यता मानत होती. त्यामुळे त्यांनी आपल्या जावयांना आपल्याबरोबर आदिलशाहीत आणले.
सालप्याचे युद्ध. याच दरम्यान निजामशाहीचा प्रसिद्ध सेनापती साबाजी अनंत आणि शहाजीराजे भोसले यांचे सालप्याच्या घाटात जोरदार लढाई झाली. या युद्धात संभाजी आणि धारोजी जातीने शहाजीराजांच्या निकट राहिले. जणू काय ते राजांचे उजवे व डावे हातच होते. त्यांनी आपल्या पराक्रमाची शर्थ केली. सालप्याचे युद्ध जिंकले. साबाजी अनंताचा घनघोर पराभव झाला. या युद्धामुळेच मोहिते व शहाजीराजे जवळ आले. त्यामुळे संभाजीने आपली बहीण तुकाबाई शहाजीराजांना दिली. हंबीरराव सारख्यांनी मनात आणले असते तर त्यांनी कोणतीही मुघल मनसबदारी व मानाची सरदारकी तसेच वतने मिळवली असती. पण सरकार दरबाराची मानाची पदे, उत्तम पैसा, ऐशआराम ही सर्व सुखे सहजसाध्य असतानाही त्यांनी मोह आवरला. ही सुखे त्याज्य ठरवून त्यांनी हे राज्य श्रींचे वैभवसंपन्न राज्य होण्यासाठी रयतेच्या स्वराज्य स्थापनेच्या कामाला स्वतःला झोकून दिले. स्वराज्य स्वातंत्र्याचे सुराज्य करण्याचे ध्येय उराशी बाळगले. साऱ्या सुखावर सहज पाणी सोडले आणि वाई येथे रणांगणात मारता मारता मृत्यूस कवटाळले. ते रणसंग्राम जिवंत करून गेले. शहाजीराजेंनी मोहित्यांना तळबीड व बालाघाटाची देशमुखी मिळवून दिली. पुणे व सुपे परगणे महाराजांकडे होते. त्यातील पुणे परगण्याची देखभाल जिजाबाई पाहत होत्या, तर सुपे परगण्याची देखभाल संभाजी मोहिते मेहुणे पाहत होते. रं रंतोजी तुकोजी संभाजी हंबीरराव. या संभाजी मोहित्यांचा मुलगा म्हणजे ब्रह्माजी हंसाजी हंबीरराव होय. हंबीररावांची बहीण सोयराबाईचा विवाह शिवाजीराजांच्या बरोबर झाला. संभाजी मोहिते शिवाजीराजांचा मामा होते. त्यामुळे स्वराज्यात त्यांना संभाजी मामा या आदरणीय नावाने संबोधले जाई. शिवाजी महाराजांचा कारभार पुण्यातून सुरू झाला. स्वराज्य विस्तारासाठी त्यांना सुपे परगणा हवा होता. सत्तेची सवय झाली की माणूस त्याशिवाय जगू शकत नाही. संभाजी मामांना आता सत्ता सोडवत नव्हती. ते पुणे परगणा आपल्या ताब्यात ठेवून होते. शिवाजीराजांनी मोठ्या मुत्सद्दीपणाने शिमग्याची पोस्त मागायला म्हणून मामाकडे आले आणि त्यांना जर जेरबंद करून सुपे भाग आपल्या ताब्यात घेतला. स्वराज्यात ते एक एक भाग जोडत होते. स्वराज्य आकारास येत होते. राजा व सैनिकांचा दबदबा वाढत होता. स्वराज्य बाळसे धरत होते. या गोंडस बाळशाने स्वराज्य आता वाढत जाऊन ते सागराच्यासारखे स्व रूप धारण करण्यात मशगूल झाले होते. राजा रयतेला मान देत होता. हे रयतेचे राज्य आहे असे मानत होता, तर रयत मराठ्यांचे राज्य राजा शिवबाचे आहे असे समजत होती, मानत होती.
सेनापती प्रतापराव गुजरांचा अंत व हंबीररावांचा उदय. प्रतापराव गुजर आपल्या सैन्यासह गडहिंग्लजजवळ सामनागडाच्या जवळ तळ ठोकून होते. आजराच्या दक्षिणेस गडहिंग्लज हे कोल्हापूर जिल्ह्यातील गाव आहे. मैदानी लढाईत सरळ सरळ आमनेसामने शत्रूस भिडून त्याचा पराभव करण्याची कला प्रतापरावांना अवगत होती. अनेक मैदानी युद्धात शत्रूचा त्यांनी पराभव केला होता. त्यामुळे त्यांच्या सैन्याला आत्मविश्वास आला होता. त्यांचे सैनिक पाण्यासारखी समशेर चालवीत होते आणि काकडीसारखे शत्रूला कापीत होते. आनंदराव, हंसाजी, विसाजी, कृष्णाजी, रूपाजी, मानाजी असे तरुण तडफदार सेनानी त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून लढत होते. त्याचे असे झाले, आदिलशहाचा सरदार प्रति अफजलखान बहलोलखान हा स्वराज्यावर चालून आला. जतजवळ उमराणी नजीक बहलोलखानाचा मुक्काम होता. उन्हाळ्याचे दिवस, पाणी अतिशय गरजेचे, सतत तहान लागत असे. सैनिक, जनावरे यांना पिण्यासाठी पाणी आवश्यकच होते. प्रतापरावांनी हीच गोष्ट हेरली. आपली माणसे मारली जाणार नाहीत व कमीत कमी नुकसान व्हावे या इराद्याने त्यांनी उमराणीच्या वरचा डोण नदीचा पाणीसाठाच घेरून टाकला. त्याच्यासाठी चौक्या पहारे बसविले. सकाळी बहलोलखान जागा झाला. त्याच्या लक्षात हा प्रकार येताच तो आपल्या सैन्यासह प्रतापरावावर घसरून तुंबळ युद्ध झाले. युद्ध बहलोलखान, त्याचे शिपाई व जनावरांचा जीव पाण्याविना कासावीस होऊ लागला. शेवटी संध्याकाळी बहलोल आपल्या सैन्यासह प्रतापरावांना शरण आला आणि त्याने धर्मवाट मागितली. प्रतापरावांना शरण आल्यामुळे शत्रूस धर्मवाट दिली. स्वतः स्वतःची निशाणे, मानसन्मान, सामानसुमान तिथेच टाकून पुन्हा स्वराज्यावर हमला करणार नाही असे सांगून बहलोल माघारी गेला. अफजलखान मारला गेला होता. आपण किमान जिवंत सुटलो याबद्दल खानाने अल्लाह अल्लाहतालाचे आभार मानले. शक्यतो लवकर पुन्हा स्वराज्याकडे फिरकायचे नाही असा त्याने निश्चय केला. खानास प्रतापरावांनी धर्ममार्ग दिला. परंतु आबासाहेबांच्या मनास ही गोष्ट रुचली नाही. हा बहलोलखान घडीघडी येतो, आपले राज्य बुडवितो. तुम्ही लष्कर घेऊन जाऊन याची गाठ घालून बुडवून फत्ते करणे, नाही तर पुन्हा आम्हास तोंड न दाखविणे. असे असता महाराज म्हणाले, आपण धर्ममार्गाचा सल्ला काय निमित्त केला? हंबीरराव प्रतापरावांच्या जीवास ही गोष्ट लागली. त्या दिवशी आपल्याच तंद्रीत खानाचा तळ पाहण्यासाठी बाहेर पडलेले प्रतापराव छावणीतून दूर आले होते. त्याच्यासोबत विसाजी बल्लाळ, कृष्णाजी भास्कर व इतर योद्धे असे सात जण होते.
प्रतापरावांना भान राहिले नाही. त्यांनी त्या आवेशात म्यानातून तलवार बाहेर काढली. हर हर महादेव, हर हर महादेवचा गजर मुखाने करीत प्रतापराव आपल्या सहा वेड्या फकिरांच्या सोबत बहलोलखानाच्या सेनासागरात घुसले. तुंबळ युद्ध झाले. म्यानातून उसळे तलवारीचे पात, वेडात मराठे वीर दौडले सात. सात विरुद्ध लाखो हजारो असे विषम युद्ध होते. थोड्याच वेळात असंख्य जखमींनी हे सात वीर असंख्य जखमांनी हे सात वीर धारातीर्थी पडले. उमराणीची माती पुन्हा एकदा मराठा वीरांच्या रक्ताने लाल झाली. त्या मातीतून हजारो अदृश्य हात प्रतापरावांना मुजरा करण्यासाठी उठले, पण प्रतापराव तर हयात नव्हते. सेनापतीच्या बरोबर युद्ध करण्याची ही मराठ्यांची रणनीती होती. इथे सेनापतीच अचानक मारला गेला होता. बहलोल खानाने पराभवाचे शल्य त्याच्या पद्धतीने संपविले होते. इकडे युद्धभूमीवर राहुटीमध्ये आनंदराव, मकाजी, हंसाजी मोहिते, रुपाजी, मानाजी असे योद्धे चिंतामग्न झाले होते. युद्ध तर करावेच लागणार होते, कारण बहलोल खानाबरोबर प्रचंड सैन्य होते. या सैन्याच्या मदतीला मुघल सल्तनतीचा सरदार दिलेर खा दिलेरखान याने आपली फौज बहलोल खानाच्या मदतीस दिली होती. एवढ्यात हंसाजी मोहिते उभ्या उभा राहिला. आपल्या संयमी आवाजात म्हणाला, गड्यांनो, वीरांनो, झाली गोष्ट वाईट झाली आहे, पण आता आपल्या हातात दुःख करीत बसावयास सुद्धा वेळ नाही. ही खबर ताबडतोब महाराजांच्याकडे पोचवूया. महाराजांच्या खलित्यात लिहा, चिंता करू नये. प्रतापराव गेले, अकस्मात गेले, ही दुःखद घटना आहे, परंतु चिंता नसावी. बहलोल खानास कणभरही पुढे सरकू देणार नाही. राव गेले तरी आम्ही सारे आहोत. जीवाची बाजी लावू, पण हार घेणार नाही. हंबीररावांनी विचार केला, रणांगणात बहलोल खान व दिलेराच्या सैन्याबरोबर लढत राहण्यात काळ निघून जाईल. त्यासाठी जादा सैन्य मागवावे लागेल. युद्धाचा खर्च वाढेल. राज्याभिषेक जवळ आला असताना राजधानीवरचे सैन्य हलविणे बरे नाही. त्यापेक्षा बहलोल खानाच्या जहागिरीवरच हमला करू. त्याच्या जहागिरीचे वाटोळे झाले की मग बहलोल आपोआप युद्धभूमी सोडून पळेल. बहलोल खान प्रतापरावांच्यावरील विजयामुळे, प्रतापराव मारले गेल्यामुळे कोल्हापुरास छावणी करून राहू लागला. दिलेरची फौजही परत निघून गेली. आता खान निवांत होता. हंसाजीने चपळतेने कर्नाटकातील संप संपगाव बाजार लुटला. पेचगावही लुटले. कर्नाटकातील बहलोलखानाच्या महत्त्वाच्या गावांचा नकाशा बदलत होता. यामुळे बहलोल हंसाजीवर खवळला व कर्नाटकची जहागीर राखण्यासाठी कोल्हापूर सोडून संपगावाकडे निघाला. बहलोलखान योद्धा खिजरखान व त्याचा भाऊ यांच्याबरोबर बंकापूर येथे हंसाजीच्या सैन्याची गाठ पडली. खिजर भाऊ कसलेला योद्धा होता. त्याला मारणे गरजेचे होते. हंसाजीने त्याला चारी बाजूंनी घेरले व ठार मारले. आतापर्यंत आदिलशाही फौजेने खूपच मार खाल्ला होता. हजारो मेले होते. राहिलेल्यांची धडगत नव्हती. बहलोलखानाची मस्ती संपली होती. युद्धाऐवजी त्याने परतीचा मार्ग पकडण्याचे ठरविले. हंसाजीने जी लूट कर्नाटक प्रांती केली होती त्या लुटीचे तीन हजार बैल घेऊन तो त्वरित स्वराज्याकडे निघाला. कारण हा भाग शत्रूचा होता. शत्रूचा पाठलाग करत पळणे बरे नव्हते. आता त्यास रायगडाचे वेध लागले होते. या युद्धात खानाचे पाचशे घोडे व दोन हत्तीही मराठ्यांनी मराठ्यांना मिळाले. सारा ऐवज मराठ्यांच्या राज्याच्या राज्याभिषेकासाठी राजधानी रायगडावर रवाना झाला. प्रतापरावांच्या जागेवर हंसाजीच्या रूपाने नवे नेतृत्व लाभले. महेंद्र पर्वत श्री क्षेत्र परशुराम निवासी हंसाजी झाले हंबीरराव. महेंद्र पर्वत अर्थात चिपळूणचा उत्तरेकडचा पर्वत. भगवान परशुरामांचे रम्य साधनास्थळ. येथेच त्यांचा निवास होता. त्यांनी बाण मारून निर्माण केलेली बाणगंगा येथेच होती. येथे दोन लक्ष सैनिक एकत्र आले होते. सैन्याची पुनर्बांधणी करून सेनापतीचे रिकामे पदही भरावयाचे होते. घोडदळ पायदळाबरोबर दर्यावरची आरमारी सेना महाराजांकडे होती व त्याचा सेनानायक आरमार प्रमुख होता दौलतखान. महाराज बोलू लागले, प्रतापरावांच्या नंतर हंसाजीने असामान्य धैर्य दाखवून बहलोलचा पराभव केला आहे. त्यांच्या शौर्यावर आम्ही खुश आहोत. हंसाजी आतापर्यंत जुमलेदार असले तरी आजपासून आम्ही त्यांना हंबीरराव हा किताब देत आहोत. त्यांच्या कमरेला हा मानाचा शेला बांधत आहोत. ढाल तलवार देऊन त्यांचा सन्मान करीत आहोत आणि सेनापतीची मोत्याच्या तुरा बसवलेली ही पगडी आम्ही त्यांच्या डोक्यावर ठेवत आहोत. आजपासून ते या राज्याचे सरसेनापती आहेत. हंबीररावांचा जीव भरून आला. त्यांचे मन भरून आले. त्यांनी उठून महाराजांना मुजरा केला. हंबीरराव मोहितेंच्या जवळ आता एक लाख पाच हजारांचे घोडदळ होते. घोडदलासाठी मानाची मानाजी मोरे, येसाजी काटकर, गोदाजी जगन्नाथ, रुपाजी भोसले, संताजी घोरपडे, धनाजी जाधव असे तीस सरदार होते. नागोजी बल्लाळ, संताजी माने, गणेश शिवदेव, नेमाजी शिंदे, चंदो नारायण हे सुभेदारही होते. तर येसाजी कंक यांच्या सरनौबतीखाली एक लाखांचे पायदळही होते.
सूर्याजी मालुसरे, गणोजी दरेकर, मुदबाजी बेनमान बेनमना, पिलाजी सणस, जावजी पाये, कोंडाजी फर्जंद असे छत्तीस योद्धा समशेरबहाद्दरही होते. बारा हत्तींची गजसेना त्यांच्या वैभवात भर घालत होती. महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आपण त्यांना एखादा गडच भेट द्यावा असा निश्चय करून सेनापती उठले.